कैरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि उन्हाळ्यामध्ये कैरीचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरीची आंबट गोड तिखट चवीची चटणी बनवणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. kairichi chutney बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची कैरी घेतलेली आहे. कैरीच्या साली काढून त्याच्या बारीक फोडी केलेल्या आहेत. 5 ते 6 इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखटाच्या लाल मिरच्या आहेत. यानंतर आपल्याला मेथीदाणे घ्यायचे, एक छोटा चमचा मेथीदाणे घेतलेले आहे. पाव कप इथे मी ओला नारळाचा खीस घेतलेला आहे. जिरं घ्यायचं आहे, मोहरी घ्यायची आहे आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता मी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून इतके तेल घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम आचेवर ठेवली आहे आणि तेल अगदी हलके गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मेथी, जिरं आणि मोहरी घालायची आहे आणि हे जिन्नस आपल्याला अगदी मध्यम आचेवर हलके असे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी मिनिटभरच मी जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले आहे. छान असा अरोमा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि मिरच्या देखील या फोडणीमध्ये आपल्याला हलक्या परतून घ्यायच्या आहेत. हलका असा मिरच्यांचा रंग बदलू लागला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मिरच्या या तेलात परतत असताना आपल्याला बिलकुल या मिरच्यांचा रंग काळपट होऊ द्यायचा नाही. हलका असा रंग बदलला की लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा जो खडा मसाला आहे थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे. यानंतरच आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर न करता याची भरड तयार करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे अशी जाडसर पावडर तयार झालेली आहे. आपण यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही. आता यामध्ये आपल्याला जो ओला नारळाचा खीस आहे तो घालायचा आहे आणि कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या घालायच्या आहेत. अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालणार आहे आणि चिमूटभर आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडं यामध्ये मी गूळ घालणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर देखील यामध्ये घालू शकता. हे बघा, अशा प्रकारे माझे सर्व जिन्नस घेऊन झालेले आहे. आता यामध्ये आपण बिलकुल पाणी घालणार नाही आणि मिक्सरला थोडी जाडसरच ही चटणी वाटून घेणार आहोत.
हे बघा, इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. मस्त आंबट गोड तिखट चवीची ही चटणी आपली तयार झाली आहे. चटणी वाटताना आपण यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आज ही kairichi chutney बनवताना यामध्ये आपण सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, पण तुमच्याकडे जर सुक्या लाल मिरच्या नसतील तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. इथे तुम्हाला मी एक टीप देईल की ही चटणी वाटत असताना यामध्ये तुम्ही बिलकुल पाण्याचा वापर करू नका, म्हणजे या चटणीची जी चव आहे ती खरंच खूप छान लागते आणि चटणीमध्ये आपण पाणी न वापरल्यामुळे ही चटणी आरामात 8 दिवस फ्रीजमध्ये छान राहते. तुम्हाला माझ्या आजच्या चटपटीत कैरीच्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattala सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.